आता हे बाजूचं शेत हिरवगार आहे आणि ह्या शेतात काहीच नाही. हं? अं, म्हणजे पाऊस इकडे बघा बरं,
ते शेतकरी
म्हणजे आवर कसं सर, पाऊस
तरी तुम्ही बोला ना, हे पाऊस तिथं पडला आणि इथं पडला नाही असा प्रॉब्लेम आहे का?
नाही नाही पाऊस सारखं दोन्ही शेतात सारखं.
मग इथं का उगवलं नाही?
बहुतेक बियाणंच असेल.
बहुतेक बियाणाचं असेल, म्हणजे तुम्हाला कन्फर्म सांगता येत नाही.
पाऊस कसं निघाले सर.
आम्ही काय.
ग्रीन गोल्ड संभाजीनगर आणि परम
गोल्ड पण आहे. तेहतीस चौवेचाळीस ते तेहतीस चौवेचाळीस हे सगळं काही निघालं नाही. पेरणी कोण्या तारखेची आहे?
दहा हजार.
आपण ग्रीन गोल्ड बघितलं सर,
पाऊस कसा आहे सर, एकदम भरपूर जोरात आला.
आजूबाजूला निघाले ना सगळे.
नाही ते लेट करा, म्हणजे एका दिवशी.
अं, सर तुम्ही आज माचणूर आलात, अं, काय प्रकरण आहे? म्हणजे प्रत्यक्ष फील्डवरती येऊन शेतामध्ये आपण थांबलेला आहात.
तर बोलूच आपण पहिले चौक त्याच्यावर मी तुम्हाला देतो बाईट देतो.
हां, नंतर देता का?
आपण देऊच नाही याच्या पहिले याच्या पाहणी
मी काय म्हणलो
शेतात तर तेवढं एक करून घ्या. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी आता तुमच्या पण शेतावर सीड ट्रीटमेंट झालेली नव्हती. आता नवीन जे बियाणे येते सीड ट्रीटमेंट केल्याशिवाय आणि उगवण तपासणी केल्याशिवाय आपल्या शेतामध्ये बियाणं टाकायचंच नाही. सीड ट्रीटमेंटचं एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि तुमच्या गटामार्फत वाटलं ते कार्यक्रम ठेवा, त्या कार्यक्रमाला सुद्धा आम्ही येऊ. आणि जेवढे काही शेतकरी आहेत आपले पंचवीस असतील आणि इतर पण येत असतील तर त्यांचा एक कार्यक्रम घेऊ आपण. या गोष्टीची चर्चा करू आणि शेतकऱ्यांपर्यंत जास्त.
काय होतं तुम्हाला माहिती आहे का, या शेतकऱ्याला बॅग एक तर तुमचा रेग्युलर ग्राहक आहे, म्हणजे तुमचं याचं नातं आहे म्हणजे बाकी काही राहू द्या, शेवटी शेतकऱ्याचं तुमचं नातं आहे.
हो ना, हो ना, नाही ना, बरोबर आहे.
एकदा बोलून यायचं.
अं,
हो, खरं असेल ना मदत करायची.
हा म्हणजे जुनूनली
खोटं असेल तर आम्ही म्हणत नाही मदत.
अं, सर आपण फी- फील्डवर आलात, अं, विषय काय आहे आणि त्या थोडक्यात सांगा तुम्ही.
त्यांना ते बोला तुम्ही.
कोणी बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
बोला.
म्हणजे काय, म्हणजे ज्या फील्डवरती
नाही सर, बोलू द्या.
सचिव आहे बोला तुम्ही.
आलात
कसं आहे आम्हाला आता एस साहेब.
नाही नाही आता तुम्ही ह्या विषयावर फक्त तुम्ही फील्डवर आलात तर अं, हा काय विषय आहे म्हणजे
हा
इंगळे साहेब,
तुम्हाला काही लक्षात आलं असेल?
इंगळे साहेब
कोण बोलता?
बोल कोणतं कंपनीचं नाव सांगा आणि लॉट नंबर सांगा.
केडीएस
केडीएस सातशे सव्वीस
सातशे सव्वीस. हा, उत्तम उत्तम सीड्स ना, केडीएस सातशे सव्वीस.
उत्तम सीड्स.
एक लॉट नंबर कोणता आहे?
तीनशे एकोणपन्नास.
अ, इथल्या इथल्या शेताचा काय प्रॉब्लेम आहे ते त्याविषयी सांगा, ब्रँडचं नाव सगळं काय.
किती साधारणतः चाळीस बॅगा होत्या ना, किती
पस्तीस पस्तीस.
धर्माबाद तालुक्यातील आपलं बिलोली तालुक्यातील काही तालुका कृषी अधिकारी कार्यालय व पंचायत समितीचे कृषी अधिकारी यांच्याकडे बियाणे, सोयाबीन बियाणे उगवणीच्या संदर्भात काही तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. तर त्या अनुषंगाने आज तालुका स्तरीय जी बिलोली तालुक्यातली तक्रार निवारण समिती आहे ती समिती प्रत्यक्ष गाव भेटीसाठी इथं आलेली आहे. त्याच्यामध्ये पंचायत समितीचे कृषी अधिकारी आहेत, तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी आहेत आणि कृषी विज्ञान केंद्राचे sagroli चे तज्ज्ञ मंडळी असं एकंदरीत आणि विक्रेते आहेत, असं सगळं टीम येऊन प्रत्यक्ष पाहणी केली असता बिलोली तालुक्यातील माचनूर असेल, चिरली असेल,
सोलापूर.
डौलापूर असेल, ह्या गावांमध्ये जे उत्तम सीड्स आहे कंपनी, ह्या उत्तम सीड्सचे के डी एस सातशे सव्वीस हा जो वाण आहे, के डी एस सातशे सव्वीस मधला एक तीनशे एकोणपन्नास नंबरचा जो लॉट आहे त्या जवळपास चाळीस ते पंचेचाळीस बॅगाचं साधारणतः वेगवेगळ्या कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून इथे वितरण झालं होतं. तर एकंदरीत आम्ही सगळ्या प्लॉटची पाहणी केली असता असं लक्षात आलं की कुठेही त्या ठिकाणी बियाण्याची उगवण झालेली नाही आहे. आणि त्या अनुषंगानं जर प्रथमदर्शनी पाहिलं असता तर आपल्याला सदोष बियाणं या ठिकाणी आपल्याला आढळून येत आहे. तर तशा पद्धतीच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर हा जो काही पाहणी अहवाल आहे तालुका निवारण तक्रार समितीचा, तो अहवाल आम्ही प्रत्यक्ष जो शेतकऱ्या अनु अनुसार प्रत्येक शेतकऱ्याच्या अनुषंगाने तो त्या शेतकऱ्याला उपलब्ध करून दिला जाईल पुढील काही दिवसात.
आणि ह्याची पुढची प्रोसेस काय राहील नुकसान भरपाईसाठी?
आता पुढची प्रक्रिया असं असतं की त्यांनी हा जो काही अहवाल आहे तालुका स्तरीय समितीचा, तो अहवाल घेऊन आपण जे जिल्हा स्तरावर ग्राहक निवारण मंच आहे, ग्राहक तक्रार मंच ज्याला म्हणतो आपण, त्या ठिकाणी आपल्याला ते त्या संदर्भात दाद माग मागणी करावं लागेल संबंधित शेतकऱ्यांना. त्या ठिकाणी तो निर्णय होईल काय संदर्भामध्ये. फक्त तक्रार निवारण समिती त्या संबंधित जो काही प्रत्यक्ष प्रक्षेत्र पाहणीचा जो अहवाल आहे तो अहवाल शेतकऱ्याला उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही आपल्या कमिटीची आहे. पुढील त्याला जे काही नुकसान भरपाई वगैरे मागायची आहे ते त्यांनी ते ग्राहक मंचामध्ये मागणी शेतकरी करू शकतो.
अं, तरी साधारण तिथला कालावधी किती असतो, म्हणजे किती दिवसात त्यांना नुकसान भरपाई मिळू शकते, एक तुमचा अंदाज?
आता त्यामध्ये आपण काही प्रत्यक्ष आपण काही सांग सांगू शकत नाही तिथं कशा पद्धतीचं कंपनी प्रतिनिधी आहे, शेतकरी आहे, त्या ठिकाणी न्याय निश्चित मिळतो. असं नाही आहे की न्याय मिळत नाही, न्याय मिळतो. फक्त शेतकऱ्यांनी ते प्रकरण त्या ठिकाणी लावून धरणं गरजेचं आहे. लावून धरल्यानंतर जो काही अहवाल प्राप्त झालेला आहे न्यायालयामध्ये, त्या अहवाल प्रत्यक्ष न्यायालयामध्ये चौकशी होऊन त्या संदर्भात निर्णय दिला जातो.
आणि अशा बरं, अशा वेळी दुकानदाराची काय जबाबदारी आहे?
त्याचा कालावधी काय आपण सांगू शकतो नाही. दुकानदाराची अशी जबाबदारी ॲक्च्युअली कसं आहे, बियाण्याचा जर विचार केला तर दुकानदार हा एक मध्यस्थ म्हणून काम करत असतो आणि जी उत्पादक कंपनी आहे त्याची मुख्यत्वे जबाबदारी असते याच्यामध्ये. ज्या कंपनीनं ते बियाणं उत्पादित केलेलं आहे ते बियाणं त्या कंपनीची प्रथमतः जबाबदारी असते. पण दुय्यम पार्टी म्हणून दुकानदार सुद्धा त्यामध्ये एक दुय्यम काय म्हणतो आपण त्याला, हा दुवा किंवा भागीदार आहे त्याच्यामध्ये विक्री केल्यामुळे. परंतु शक्यतो अशा ज्या यावर्षीचं जे काही वातावरण आहे, तर पाऊस वेळेवर आला आणि त्यानंतर मोठा पावसाचा खंड आला, वातावरणाची सुद्धा साथ नाही आहे आणि बियाण्याचं बियाण्याच्या संदर्भामध्ये काही वाहनांमध्येच असे प्रकार आपल्याला पाहावयास मिळत आहे. सगळं आपल्याला म्हणता येणार नाही की सगळंच बियाणं खराब आहे वगैरे. तर त्या संदर्भामध्ये जिथं जिथं तक्रारी चालू आहेत त्या ठिकाणी पाहणी होऊन तशा पद्धतीचा अहवाल शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत आहे आपल्या जिल्ह्यात.
अ, एखादी कंपनी बियाणे विकते आपल्या ह्या परिसरात, तर इथं त्याला परवानगी कोण देते विकण्यासाठी, की ते त्याला काही नियंत्रण नाही असं काही आहे?
ते त्याचं ते संपूर्ण प्रक्रिया असते, त्याच्याबद्दल मी काही डिटेल तुम्हाला सांगू शकत नाही, कारण मी एक सदस्य आहे शेत या तक्रार निवारण समितीचा. ही जी पूर्ण प्रक्रिया आहे ते कृषी विभागांतर्गत चालतं. त्याच्यामध्ये राज्यस्तरीय लायसन आहे, मोठी प्रक्रिया आहे, तर ते कृषी विभागाकडून संबंधित कंपन्यांना विक्रीचे परवाने दिले जातात.
आता का- कृषी अधिकारी तुम्हीच का? अ, तुम्ही सांगा ना सर, म्हणजे इथं जे बियाणं विकलं जातं अ, त्यात तुमची काय भूमिका असते? कोणी यावं आणि विक विकावं असं काही आहे का?
नाही, कोणी यावं असं नाही. त्यांच्याकडे डी सी किंवा बिल असतात, त्याच्यावर हे माल घेतात.
हं.
इथे नांदेडहून घेतात घेतात किंवा मग बिलोलीला डिस्ट्रीब्युटर आहेत त्याच्याकडून घेतात किंवा मग याला डायरेक्ट कंपनीकडून सुद्धा माल येते.
हां हां.
त्यांच्याकडे डी सी किंवा बिल असते आणि ते डी सी जे बिल आहे ते का- जे कायद्यानुसार आहे त्यात त्याची नोंद असते, सर लॉट नंबर, असं वाण, लॉट नंबर, किती बॅग आहेत, किंमत. त्याच्यामुळे ते तुम्ही जे म्हणता ते त्याच्यात काय तसं म्हणजे त्याच्यात काय होत नाही.
नाही नाही, म्हणजे उत्तमचं जे बियाणं आहे, आता आपले जे इथं जे लॉट आलेली आहे ती तुम्हाला हे माहिती काढून घेता येईल का की हे पॅकिंग कुठे झालेली आहे? नांदेडला झाली का कुठं कंपनीच्या एक खास प्लॅन्टवर झाली?
नाही, तो विषय जो आहे, माल कुठून आला ही माहिती मिळेल ना. आता यांनी कुठून घेतलं दुकानदाराने, सपोज त्यांना नांदेडहून घेतलं असेल, नांदेडवाला दुकान घेतली, माहिती भेटेल.
मिळू शकते ना? आता तुमच्या मार्फत भेटू शकेल का आम्हाला?
जिल्ह्याला पण पत्र द्यावं लागतं. माझ्या तालुक्याला मी सांगू शकतो, जिल्ह्याला मग कोणाकडे आलं ते जिल्ह्याला पत्र देऊन ती माहिती मिळते.
हां,
मा- माहिती कोणती मिळ मिळ- मिळते, पण वेळ लागेल त्याला.
ठीक आहे, thank you.
आगे की प्रोसीजर.
हां, अ, त- तुमच्याकडे ह्यांनी माल घेतला अ, ग्राहकाने, आता तुमच्याकडून त्यांना तुम्ही काय मदत करू शकता?
हो, घेतला. तर जे आहे जे तक्रार करणार त्याच्याकडून जेवढी मदत आमच्या त्याला लागणार आहे, आमचा सपोर्ट त्याला राहणार आहे.
हा, म्हणजे तुम्ही तात्काळ काय मदत करू शकता की नाही?
नाही, आता आपण तात्काळ काय करू शकतो ना.
ठीक आहे, धन्यवाद.